नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शारदीय नवरात्रोत्सवास हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. 9 दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची मनोभावे पूजा केली जाते. विधिवत आणि खऱ्या मनाने पूजा केली तर दुर्गादेवी तिच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करते असे म्हणतात. यंदा शारदीय नवरात्रोत्सव 22 सप्टेंबर 2025 पासून ते 2 ऑक्टोबर 2025पर्यंत साजरा केला जाणार आहे. देवीची कृपादृष्टी व्हावी यासाठी नवरात्रीतील व्रतांच्या नियमांची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. म्हणून घेऊया याबाबत सविस्तर माहिती. नवरात्रीत सगळ्या महिलांनी नक्कीच हे 21 नियम पाळायला हवेत. नवरात्री ही देवी दुर्गेची उपासना करण्यासाठी सगळ्यात योग्य वेळ असते. या काळात काही सोपे पण प्रभावी उपाय केल्यास देवी लवकर प्रसन्न होते आणि घरात सुख, शांती, समृद्धी येते. तर चला जाणून घेऊया नवरात्रीत दुर्गा देवीला खुश करण्यासाठी काय काय करावं. पहिला उपाय म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून घर नीट स्वच्छ करावं. नंतर देवीसमोर लाल फुलांचा हार, लाल कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करावं. देवीला नक्कीच अर्पण करावं. नंबर 2, नवरात्रीमध्ये दररोज देवीचं नामस्मरण आणि प्रार्थना करावी. शक्य झाल्यास 9 दिवस उपवास ठेवावा किंवा सात्विक अन्न खावं. दररोज सकाळी स्नान केल्यावर देवीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे घरात शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहते. तसंच नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा नक्की लावा. नंबर 3, मैत्रिणींनो, जर नवरात्रीत तुम्ही अखंड दिवा लावला असेल तर त्या काळात घर रिकामं ठेवू नका. घर बंद ठेवून कुठेही जाऊ नका. नंबर 4, देवीला 9 दिवस वेगवेगळ्या फुलांची आणि पानांची माळ अर्पण करावी. देवीला घटाळा माळ अर्पण करताना त्या घटाची माळ खास असावी. सुईने कधीही बनवू नये ती माळ, तर गाठी बांधून प्रत्येक पानाची किंवा फुलांची माळ बनवावी. नंबर 5, देवीला 7व्या किंवा 8व्या माळेला नारळ अर्पण करावा. दररोज देवीसमोर घंटा वाजवा. तसेच देवीला दररोज गोडाचा नैवेद्य द्यावा. रात्री देवीसमोर दररोज कापूर जाळावा. नंबर 6, नवरात्रीत दररोज दुर्गा सप्तशती किंवा ललित सहस्त्रनाम वाचणे नक्की करावे. सकाळ संध्याकाळ देवीची आरती देखील करा. नवरात्रीत व्रत करताना पूजा आणि आरती एकाच वेळेस पूर्ण करा. खंड खंड फोडू नका किंवा टप्प्याटप्प्याने पूर्ण करू नका. त्यामुळे तुम्ही केलेल्या पूजेचा काही फायदा होत नाही किंवा परिणामच होणार नाही. ती पूजा फुकटच ठरेल. तसेच नवरात्रीच्या दुर्गादेवीच्या पूजेनंतर आरती नक्की करायची आहे हे मात्र विसरू नका. पूजेत काही चूक झाली असतील तर ती आरतीने नक्की पूर्ण होते. नंबर 7, नवरात्रीच्या उपवासात दररोज अर्धा तास दुर्गा गायत्री मंत्र आवर्जून जपावा. नंबर 8, उपवासात नवरात्रीमध्ये दररोज गरजूंना व्यक्तीला अन्नदान करा आणि रोज गूळ, फटाणे किंवा हिरव्या चाऱ्याचा गाईला खाऊ द्या. नंबर 9, धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये 9 मुलींची पूजा करायची असते. किमान 3 मुलींची पूजा तुम्ही करू शकता.
त्यांना देवीचं रूप मानून त्यांची तुम्ही पूजा करावी. ज्योतिषशास्त्रानुसार महाअष्टमीच्या दिवशी हा उपाय केला तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. नंबर 10. अष्टमीच्या दिवशी कन्यापूजेला खास महत्त्व आहे. त्या दिवशी 9 मुलींची पूजा करून त्यांना एखादी छोटीशी भेटवस्तू द्यावी. त्यामुळे दुर्गादेवी प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. नंबर 11. नवरात्रीत देवीची पूजा करताना हातात हिरव्या बांगड्या घालूनच सुवासिनीने पूजा करावी. तसेच देवीला नेहमी स्वच्छ आणि ताजी फुले अर्पण करावीत. नंबर 12. नवरात्रीत चालिसा मंत्र किंवा दुर्गा सप्तशती वाचत असाल, दुर्गा सप्तशती पाठ वाचत असल्यास वाचताना बोलायची किंवा मध्ये कोणाशी बोलायची किंवा उठायची चूक कधीच करू नका, कारण त्यामुळे तुमचं नकारात्मक ऊर्जेवर वाईट परिणाम होतो. म्हणजे एका ठिकाणी बसूनच दुर्गा सप्तशती पाठ करायला हवाय. नंबर 13. घरात सुख शांती टिकवायची असेल तर अष्टमीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ 9 दिवे लावा आणि प्रदक्षिणा करा. यामुळे घरातील ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या नकारात्मक ऊर्जा निघून जातील. नंबर 14. नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्यांनी चामड्याच्या चपला किंवा चामड्याच्या वस्तू जसं बेल्ट, पर्स, बॅग, चप्पल, शूज इतर वापरणं शक्य तितकं टाळावं. नंबर 15. नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या महिलांनी 9 दिवस लिंबू कापू नये किंवा लिंबाचा वापर करू नये. नंबर 16. नवरात्रीत कन्यापूजनाला खूपच महत्त्व आहे. धर्माच्या श्रद्धेनुसार कन्यापूजनासाठी 2, 5, 7 किंवा 9 मुलींना बोलवणं नेहमी शुभ मानलं जातं. त्यामुळे कन्यापूजनासाठी नेहमीच 2, 5 किंवा 7 किंवा 9 मुलींचं निमंत्रण द्यावं त्यांना. नंबर 17. नवरात्रीत बूट चप्पल घालून पूजा ठिकाणी जाऊ नका. तसेच घरात झाडू उभी ठेवू नका नवरात्रीच्या काळामध्ये. नंबर 18. नवरात्रीच्या उपवासात 9 दिवस धान्य आणि मिठाचं सेवन अजिबात करू नका, पण त्याशिवाय तुम्ही कुठेही मिठाचा वापर करू शकता. नंबर 19. विष्णू पुराणानुसार नवरात्रीच्या व्रतात दिवसा झोपणं टाळावं, नाहीतर घरात सगळं सगळं आळस पसरतो. नंबर 20. नवरात्रीत उपवास करणाऱ्या भाविकांनी 9 दिवस गादीवर, पलंगावर झोपायचं नाही. जर तुम्हाला श्रद्धेने आणि भक्तीने व्रत पाळायचं असेल तर नवरात्रीत जमिनीवरच झोपायला हवं किंवा चटईवर झोपायला हवं, म्हणजे गादीवर झोपायचं नाही. नवरात्रीत कोणत्याही स्त्रीचा अनादर करू नका. ती आई असो, बहीण असो, पत्नी किंवा इतर कुणीही असो. सर्व स्त्रियांशी सन्मानाने वागायला हवं आणि बोलताना कुठेही कटू शब्द, अपशब्द वापरू नका. या काळात रंगीबेरंगी कपडे देखील घालणं टाळा. नंबर 21. नवरात्रीत फक्त शुद्ध आणि सात्विक कपडे घाला.
अन्न खाताना कांदा, लसूण, मांसाहार, जंक फूड आणि तामसिक पदार्थ खाण्याचे शक्य तितकेच टाळा किंवा घरात बनवूही नका. नंबर 22. नवरात्रीत जे लोक उपवास करतात, ज्यांना उपवास धरलेले आहेत 9 दिवसाचे, त्यांनी केस आणि नखे कापू नयेत, नाहीतर माता दुर्गा नाराज होऊ शकतात. नंबर 23. नवरात्रीच्या पवित्र दिवसात खोटं बोलू नका, शिवीगाळ करू नका, कुणाला शिव्या देऊ नका, शिवीगाळ करू नका, नेहमी खरं बोला, सगळ्यांशी आदराने वागा आणि शक्य तितक्या वादविवादापासून दूर राहा. राग आणि चिडचिड शांत करा, कमी करा. दैनंदिन जीवनातही कोणत्याही गोष्टीचा उगीच खोटा दिखावा करू नका. खरं आहे ते समजून घेऊन शांतपणे स्वीकारा. नंबर 24. नवरात्रीच्या उपवासात असलेल्या व्यक्तीने ब्रह्मचार्याचं नीट पालन करणं गरजेचं आहे. ब्रह्मचार्य पाळायला हवंय 9 दिवसांमध्ये. त्याचबरोबर वागण्यात क्षमाशीलता आणि उत्साह असणंही महत्त्वाचं आहे. उपवास करणाऱ्याने वासना, राग, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहणं आवश्यक आहे. नंबर 25. जर नवरात्रीच्या उपवासादरम्यान मासिक पाळी आली तर काही गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर एखाद्या स्त्रीला पहिल्या दिवसापासूनच मासिक पाळी आली असेल तर कलश किंवा घट तुम्ही पती, भट, ब्राह्मण किंवा घरातील इतर कुणाकडूनही तुम्ही घटस्थापना करून घेऊ शकता. नंबर 26. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर कलश करणं किंवा घटस्थापना करणं म्हणजे देवीला तुमच्या घरी बोलवण्याचं प्रतीक असतं. त्यानंतर 9 दिवस विधीने दुर्गेची पूजा करावी. जर नवरात्रीच्या मधल्या दिवशी एखाद्या महिलेला मासिक पाळी सुरू झाली तर ती 4 दिवस पूजा करू नये. पाचव्या दिवशी ती पुन्हा पूजेत सहभागी होऊ शकते. या काळात मासिक पाळी असलेल्या महिलांनी देवी आईसाठी भोग तयार करू नये आणि पूजास्थळी जाऊ नये किंवा टाळावं. नवरात्रीच्या शेवटचा उपवास नवमीला किंवा काही ठिकाणी दशमीला म्हणजे दसऱ्याला असतो. त्या दिवशी देवीची आरती होते, घट हलवला जातो आणि नंतर देवीला नैवेद्य दाखवला जातो. परड्या भरून हा नवरात्रीचा उपवास संपवला जातो. म्हणजे दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या मोठ्या युद्धाशी नवरात्रीचा संबंध आहे. नवरात्री म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करणारा सण आणि तोच दसरा आहे. हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना समर्पित असतात. प्रत्येक दिवस देवीच्या एका अवताराशी संबंधित असतो. तर नवरात्री म्हणजे शक्तिदेवीचा जागर आणि आदिमातेचा उत्सव. तर मग मित्रमैत्रिणी, तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती कशी वाटली किंवा हे नियम तुम्हाला कसे वाटले, तुम्ही हे फॉलो करतायत का, कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.